नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटर पनीर बनवणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. कांदा घेतलाय आपण, टोमॅटो लागणार आहे आपल्याला, लसूण आलं घेतलाय आपण, कोथिंबीर लागणार आहे. आता हे पनीर आहे, 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते असं छान छोटे छोटे कट करून पीसेसमध्ये कट करून घेतले आपण. आपल्या आवडीचे लहान मोठे पीसेस आपण करू शकतो. आता हे टोमॅटो आहे, 2 टोमॅटो कट करून घेतले आपण, 2 कांदे घेतलेत. हे छान सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करायची आहे. लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आपण, 2 इंच आलं लागणार आहे आपल्याला आणि हे कोथिंबीरीचे जे दांडे असतात देठ ते घेतलेले आहे काड्या. काजू घेतलेत 15 ते 20 काजू, हिरवी मिरची टाकून घेतली एक. आता येथे पावडर मसाले आहे, गरम मसाला, धना पावडर आहे आणि लाल तिखट आहे, प्रत्येकी 1-1 चमचा. हे छान असं पेस्ट करून घेतले आपण. येथे आपल्याला दिसत असेल एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची याची. थोडंसं पाणी टाकलंय आपण, फारही पाणी टाकायचं नाहीये यामध्ये, नाहीतर मसाला फ्राय होत असताना ते सर्व अंगावर उडतं. आता पॅन मध्ये तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला. येथे 2 चमचे तेल टाकून घेतले आपण आणि बटर सुद्धा टाकले आहे. आपण आज बटर पनीर बनवतो आहे, त्यामुळे बटर भरपूर टाकायचं आहे, तर अजिबात कंजूसपणा करायचा नाहीये. आता हे पनीरचे पीसेस आहे, हे आपल्याला तेलामध्ये आणि बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. फारही फ्राय नाही करायचे आपल्याला हे. हे बघा, छान असं सुगंध सुटेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे छान थोडीशी हळद टाकून घेऊ आपण पाव चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊ. थोडंसं चवीपुरतं आपण यामध्ये मीठ सुद्धा टाकून घेतलं आहे. म्हणजे काय होईल, आपलं पनीर खाताना छान असं त्याचे मसाल्याचा फ्लेवर लागेल. आता हे आपलं फ्राय करून झालं आहे, काढून घेऊया हे आणि त्याच बटरमध्ये आपण गरम मसाले टाकून घेऊया. जिरा टाकला आहे 1 चमचा, तमालपत्र घेतले 2, एक काळी वेलची घेतलेली आहे आपण. पुन्हा आपण यामध्ये बटर टाकून घेऊ. 2 ते 3 चमचे बटर टाकला आहे. थोडंसं तेलही टाकून घेऊया आपण आता भाजीसाठी. आता हा बारीक चॉप केलेला कांदा आहे, एक मोठा कांदा घेतलाय आपण. हा छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला येथे फ्राय करून घ्यायचा आहे. मसाल्याचा छान असा सुगंध सुटलाय आपल्या. पुन्हा आपण यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद घालूया. लाल तिखट घातलं येथे 1 चमचा. आपल्याला आवडत असेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा आपण येथे 1 चमचा टाकू शकतो.
आता छान असं हे सर्व फ्राय झालेलं आहे, आपलं कांदा गोल्डन झालेला आहे आपल्याला दिसत असेल. आता येथे आपण किचन किंग मसाला टाकून घेतला 1 चमचा मोठा आणि गरम पाणी टाकलं आहे, अर्धा कप गरम पाणी टाकलं आहे. गरम पाण्यामुळे काय होईल, आपले मसाले छान असे शिजून निघतील, जळणार नाही. हे बघा, पाणी थोडंसं वाफेवर कमी झालं की आपले मसाले छान असे तर्री येते आहेत, म्हणजेच आपले सर्व पावडर मसाले छान फ्राय झालेले आहे. सुगंध सुद्धा फार छान सुटतो ह्याचा. आता कांदा आपला मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. या स्टेजला आपण जी पेस्ट करून घेतली आहे काजू, टोमॅटो आणि कांद्याची, ही सर्व यामध्ये थोडी थोडी करून टाकून घेऊ आणि हे सुद्धा पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ चेक करून घेऊया, जेवढं पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी मीठ आपण टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकलं आपण इथे. हे बघा, छान असं 4 ते 5 मिनिटात तेल सुटायला सुरुवात होते. इथे थोडीशी 1 चमचा आपण साखर सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे आणि पुन्हा आपण 1 चमचा बटर टाकला आहे. बटर आपण थोडं थोडं करून टाकलं आहे. आता ही कस्तुरी मेथी आहे, 1 चमचा रोस्ट करून घेतली, म्हणजेच तव्यावर भाजून घेतली छान, म्हणजे याचा छान असा सुगंध येतो आणि स्वादही फार छान लागतो आपल्या भाजीला ह्याचा. आता पुन्हा सर्व मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मसाले शिजून झाल्यानंतर, तेल सुटून झाल्यानंतर आपल्याला हे गरम पाणी यामध्ये टाकून घेऊया आपण. आपल्याला ही भाजी जास्त आपली पातळ नसते, रस्सा नसतो, ही ग्रेव्ही असते, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकून घेतलंय आपण. आणि हे जे पनीरचे पीसेस आपण फ्राय करून घेतलेले आहे, एक एक करून सर्व पीसेस टाकून घेतले. आणि ही क्रीम आहे अमूलची मिल्क क्रीम, ही भरपूर टाकायची आहे, ह्याच्यामुळे फार छान कन्सिस्टन्सी आपल्या ग्रेव्हीला येते, क्रीमी मलाईदार आपली ग्रेव्ही तयार होते. हॉटेलपेक्षाही छान tasty अशी भाजी मिनिटामध्ये आपण घरच्या घरी तयार करू शकतो. हे बघा, छान आपली भाजीला कलर सुद्धा फार सुंदर आलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे आपण आणि पुन्हा गार्निशिंगसाठी वरून थोडीशी आपण क्रीम टाकून घेऊया. हे बघा, चटपटीत आणि चवदार स्वादिष्ट अशी आपली बटर पनीर मसाला तयार आहे. नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.